वादग्रस्त IAS अधिकारी Puja Khedkar यांच्या आई Manorama Khedkar यांच्या जामीन अर्जावर आज सुनावणी होणार आहे. Pune सत्र न्यायालयात ही सुनावणी होणार आहे. मावळमधील शेतकऱ्याला हातात बंदूक घेऊन धमकावल्याप्रकरणी Manorama Khedkar पोलिसांच्या अटकेत आहेत. त्यांनी जामिनासाठी अर्ज केलेला आहे. याच अर्जावर आज सुनावणी होणार आहे. मनोरमा खेडकरांना जामीन मिळणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
माझी पण जागा ही असेल मला कागद सातबारा
मी मूळ मालक आहे.
हीच ती दृश्य आहेत.
माझ्याकडे, सातबारा माझ्या नावावर.
हातात बंदूक घेऊन सोबत बाउन्सर्सना
कोर्टाचा आणून दाखवा.
कोर्टाचं होईल मग कोर्टाचं मला आणून दाखवायचं, मला आणून दाखवायचं कोर्टाचा, मला अगोदर कोर्टाचा आणून दाखवायचा.
घेऊन Manorama Khedkar यांनी शेतकरी कुटुंबाला धमकावलेलं होतं. याच प्रकरणी त्यांना अटक करण्यात आलेली होती.
हा कसं काय माझी जागा ही पण जागा माझी पण जागा ही असेल मला कागद सातबारा माझ्या नावावर.
आता खेडकरांच्या जामीन अर्जावर आज सुनावणी होणार आहे. Pune कोर्टातल्या या सुनावणी दरम्यान काय होतंय याकडे लक्ष असेल.
कोर्टाचं होईल मग कोर्टाचं मला सातबारा माझ्याकडे, सातबारा माझ्या नावावर.
कोर्टाचा आणून दाखवा.
कोर्टाचं होईल मग कोर्टाचं मला.
Zee 24 taas.